बघा, हे दबावाचे विषय असतात, हे कौटुंबिक विषय असतात, याच्यामध्ये आमच्यासारख्या नेत्यांनी पडू नये, कारण त्यासाठी महिला आयोग आहे, महिला आघाड्या आहेत, त्यांनी त्याच्याविषयी बोललं पाहिजे. मी स्वतः कधी कोणाच्या व्यक्तिगत आणि कौटुंबिक विषयावर शक्यतो बोलत नाही, ते बोलू नये. पण तुम्ही ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं, संजय शिरसाट आणि त्यांचे एक चिरंजीव आहेत, त्यापेक्षा भयंकर प्रकरण जे असं आहे, या महाशयांनी संभाजीनगरमधलं एक वेदांत नावाचं हॉटेल आणि त्याची प्रॉपर्टी, बरं का, वेदांत म्हणून जे हॉटेल आहे, धनदा कॉर्पोरेशन लिमिटेड हॉटेल, अत्यल्प मूल्यावर त्यांनी ते आपल्याकडे ती संपूर्ण प्रॉपर्टी प्राईम लोकेशनला आपल्या ताब्यात घेतली आणि जणू जणू ती संपूर्ण प्रॉपर्टी हे जे कोणी महाशय सिद्धांत शिरसाट आहेत त्यांनाच मिळावी यासाठी सरकारनं लिलाव प्रक्रिया राबवली गेली. सदुसष्ट कोटी रुपयाला, साधारण सदुसष्ट कोटी रुपयाला, ही सदुसष्ट कोटी आकडा लहान नाही तरी सुद्धा एका मंत्र्याच्या मुलाकडे सदुसष्ट कोटी रुपये आहेत, जो सामाजिक न्याय विभागाचा मंत्री आहे, गोरगरिबांना मदत करणारं जे खातं आहे त्याचा हा मंत्री आहे. सदुसष्ट कोटी रुपयाला वेदांत हॉटेलची प्रॉपर्टी या महाशयांनी विकत घेतली.
व्यक्त होत आहे.
मेसर सिद्धांत साहित्य खरेदी पुरवठा असे त्या कंपनीचं नाव आहे. मेसर सिद्धांत मटेरियल प्रॉक्युरमेंट अँड सप्लायज या कंपनीनं लिलावामध्ये ही प्रॉपर्टी विकत घेतली आणि ती प्रॉपर्टी त्यांना मिळावी मूळ किमतीपेक्षा कमी पैशात, म्हणून ही लिलाव प्रक्रिया अत्यंत बेकायदेशीरपणे राबवण्यात आली. म्हणजे इतर जे टेंडर भरणार लोक होते त्यांना विशिष्ट रक्कम म्हणजे अगदी कमी डिफरन्स दाखवण्यात आला. हे आता ह्याच्यावरती हळूहळू येईल सगळं. तरी मी सांगतो, एक मंत्र्यांचा मुलगा, त्याचा काही आगापिछा नाही, फार महान नाही, उद्योग क्षेत्रात नावलौकिक नाही, सदुसष्ट कोटी रुपयाला संभाजीनगरमधल्या प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते या महाराष्ट्रामध्ये. कुठून आले पैसे? कुठल्या टेंडरिंगमधून आले? कुठल्या कमिशन दलालीमधून आले? एकनाथ शिंदेनी पैसे दिले की अमित शहानी दिले? हा, जे पचास पचास खोके आए थे उनको ज्यादा मिला क्या? अशा अनेक गोष्टी आहे का ऑक्शन सगळं आहे. येईल आता सदुसष्ट कोटी रुपये एक मंत्र्याचा मुलगा हॉटेल विकत घेतो. तुमची मुलं बाळं घेऊ शकतात का? या महाराष्ट्रातली बेरोजगारांची संख्या जी पाहता, म्हणजे मंत्र्यांची मुलं शंभर शंभर कोटीचा प्रॉपर्टी विकत घेत आहेत. प्रश्न असा आहे की हे पैसे आले कुठून, अचानक कुठून आले? जमिनीतून झाडं उगवली यांच्या संभाजीनगरला. आणि मंत्री कुठल्या खात्याचे? तर सामाजिक न्याय, सोशल जस्टिस. आमचा मुलगा सदुसष्ट कोटीला एक हॉटेल विकत घेऊ शकतो, हा या राज्यातला सोशल जस्टिस आहे.
नाही राऊतसाहेब, आपल्याकडे या व्यवहाराबद्दल काही माहिती आहे का की या व्यवहाराची एक रकमी पैसे अदा केले गेले आहेत की याचे हप्त्या हप्त्याने पैसे भरायचे पार्टनरशिप मध्ये हे काही म्हणजे अशी काही
या संदर्भातली नाही नाही बघा तुम्ही सदुसष्ट कोटी रक्कम ही लहान आहे की मोठी आहे?
कोर्स मोठी आहे.
मोठी रक्कम आहे. प्रॉपर्टीची मूळ किंमत त्यापेक्षा अनेक पट जास्त आहे. ती जी प्रॉपर्टी आहे त्याची किंमत खूप जास्त आहे, पण ही प्रॉपर्टी सदुसष्ट कोटीला ते कोणी सिद्धांत संजय शिरसाट नावाचे गृहस्थ आहेत त्यांना दिली. हे कोण असं त्याची माहिती घ्यावी. अंबादास दानवे जे आमचे विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी या संदर्भातली सगळ्या प्रक्रियेमध्ये कसा घोटाळा झाला त्या संदर्भातलं सविस्तर पत्र सरकारला लिहिलेलं आहे. आणि लवकरच मी कालच अंबादास दानवे यांच्याशी चर्चा केली, म्हटलं हे प्रकरण तुम्ही समोर आणलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये मंत्री आणि त्यांचे कुटुंबीय कशा प्रकारे लूट करतायत हे जर जनतेला कळू द्या. जनसेवेसाठी वगैरे माननीय बाळासाहेबांच्या विचारासाठी ज्यांनी पक्ष सोडला बरं का, आणि आमची शिवसेना खरी हे जे काय सांगतायत ती खरी का, तर अमित शहानी आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांना महाराष्ट्र लुटीचा परवाना दिलेला आहे.